माझी आई खूप आजारी होती आणि ती अंथरुणावरच पडून असायची. एक दिवस माझ्या आईच्या खोकण्याने मी तिच्याजवळ गेले आणि आईला औषधं प्यायला देत होते. तेव्हा माझी आई मला म्हणाली की मला अजून किती दिवस औषध पाजणार आहेस? औषधाच्या वाटणीचं एकदा मला विष आणून दे, म्हणजे माझा कायमचा त्रास तरी संपेल. तेव्हा मी तिला म्हणाले की आई, हे काय बोलत आहेस? एकतर तू औषधं वेळेवर घेत नाहीस, लहान मुलासारखं औषधापासून लांब लांब पळतेस. आज मी तुझं काही ऐकणार नाही. आणि मी आईला जबरदस्तीने औषध पाजलं. तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती मला म्हणाली की माझी अजून किती काळजी घेशील? देव तुझे सगळ्या संकटातून रक्षण करो. मग मी तिला थांबवतच म्हणाले की बस झालं आता, तू थोडा आराम कर. तेवढ्यात माझे वडीलही तिथे आले आणि त्यांनी मला विचारलं की आईला औषधं वेळेवर दिलीस की नाही? तेव्हा मी बाबांना म्हणाले की तिला औषधं तर दिली आहेत, पण मला वाटतं की आपण दुसऱ्या डॉक्टरकडे आपल्या आईला दाखवू, कारण मला तर तिच्या तब्येतीमध्ये काही फरक जाणवत नाही, कारण तिचा खोकला दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. तेव्हा माझे वडील मला म्हणाले की तू तर माझ्या मनातलंच बोललीस बघ. मलाही हेच वाटतं की आपण तुझ्या आईला घेऊन दुसऱ्या डॉक्टरांकडे जावं. पण बाळा, मी हे आधीच केलं असतं, पण पैशांच्या अडचणीमुळे मला ते शक्य नाही. थोडे दिवस थांब, मी थोडे पैसे जमा करतो आणि मग आपण दुसऱ्या डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. तेव्हा मी माझ्या बाबांना म्हणाले की तोपर्यंत खूप उशीर होईल, तिला आता लगेच दुसऱ्या डॉक्टरांकडे न्यावं लागेल. माझं बोलणं ऐकून बाबा माझ्यावर खूप चिडले. म्हणाले, पैसे काही झाडाला उगवतात का? माझ्याकडे जर आता पैसे असते तर मी तिची ही अवस्था बघत बसलो असतो का? मी घाबरत माझ्या वडिलांना विचारलं की मी बाहेर जॉबला गेले तर चालेल का? तेवढंच तुम्हाला आधार होईल आणि आईचा दवाखाना लवकर होईल. माझ्या बोलण्याचा माझ्या वडिलांना खूप राग आला. ते मला म्हणाले की खबरदार जर यापुढे जॉबचं नाव काढलंस तर मला तुला बाहेरच्या दुनियेत पाठवायचं नाही, कारण जग हे खूप वाईट आहे. बाहेर प्रत्येक माणसाची नजर ही खूप वाईट असते आणि माझ्या मुलीवर त्या वाईट लोकांची नजर नको पडायला. मी माझ्या वडिलांच्या पुढे काहीच बोलू शकत नव्हते. दुसऱ्या दिवशी माझे वडील माझ्या आईला सांगत होते की निशासाठी एक स्थळ चालून आलं आहे आणि ते तुझ्या सगळ्या आजारपणाची जबाबदारी घ्यायला तयार आहेत. मुलगाही खूप चांगला आहे, तो आपल्या निशाला सुखात ठेवेल. आणि आईला माझ्या बाबांचं म्हणणं पटलं आणि तिनेही माझ्या बाबांना माझ्या लग्नासाठी होकार दिला.
तिला असं वाटत होतं की तिच्या आजारपणाचा खर्चही भागेल आणि माझ्या लग्नाचा प्रश्नही मिटेल. पण मला मात्र अजून लग्न करायचं नव्हतं. मला जॉब करायचा होता आणि बाबांना हातभार लावायचा होता. पण मी माझ्या बाबांच्या पुढे जाऊ शकत नव्हते. त्यामुळे मीही लग्नासाठी होकार दिला. माझं लग्न झालं. आता मी लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या नवऱ्याची वाट बघत फुलांनी सजवलेल्या बेडवर बसले होते. तेवढ्यात माझी सासू दुधाचा ग्लास घेऊन माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, हे दूध पिऊन घे, म्हणजे तुला खूप ताकद येईल आणि इथून पुढे मी म्हणेल तसंच झालं पाहिजे, लक्षात ठेव. मी फक्त तिला होकारार्थी मान हलवली. आता मला थोडी भीती वाटू लागली होती, कारण माझी सासू तर पहिल्याच रात्री मला मोठ्या आवाजात बोलून गेली होती. तिच्या बोलण्यात जराही प्रेम आणि आपुलकी नव्हती. मी डोक्यावर पदर घेऊन मान खाली घालून माझ्या नवऱ्याची वाट बघत होते. तेवढ्यात माझा नवरा आला आणि त्याने आतून दार बंद करून घेतलं आणि माझ्या बाजूला येऊन बसला. त्याने माझ्या डोक्यावरचा पदर काढला. मला खूप लाज वाटत होती. मी त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तो माझा नवरा नसून दुसराच कोणीतरी माणूस होता. मी त्याला बाजूला ढकललं आणि बेडवरून उतरून उभा राहिले आणि त्याला विचारलं की तू कोण आहेस? तेव्हा तो म्हणाला की तू आज रात्रीसाठी माझी नवरी आहेस. मला काय करावं काही कळत नव्हतं. मी आरडाओरडा करू लागले, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. तो माझ्यावर जबरदस्ती करू लागला. तसं मी त्याला जोरात ढकललं आणि दाराच्या दिशेने पळाले. तो जमिनीवर कोसळला आणि त्याच्या डोक्याला थोडा मार लागला. बाहेर हॉलमध्ये माझी सासू आणि माझा नवरा बसले होते. मी तिथे गेले आणि त्यांना म्हणाले की हा कोण माणूस आहे, तो माझ्यावर जबरदस्ती करत आहे, त्याला घरातून हाकलून द्या.
तेव्हा माझा नवरा मला म्हणाला की हाच तुझा आज रात्रीसाठीचा नवरा आहे आणि हा जसा बोलेल तसंच झालं पाहिजे. आता गपगुमान तुझ्या खोलीत निघून जा, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नसेल.
तेवढ्यात तो माणूस डोक्याला हात लावून खोलीतून बाहेर आला आणि माझ्या नवऱ्याला म्हणाला, मला आता हिच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, माझे 50,000 रुपये मला परत कर. माझा नवरा त्याच्यापुढे हात जोडून म्हणाला, साहेब, माझ्याकडून चूक झाली, अशी चूक परत होणार नाही. त्या माणसाने त्याचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि त्याचे 50,000 रुपये घेऊन तो निघून गेला.
त्या रात्री माझ्या नवऱ्याने आणि सासूने मला खूप मारलं आणि एका खोलीत बंद करून ठेवलं. एक दिवस आणि एक रात्र मी त्या खोलीत अन्न पाण्याशिवाय होते. तिसऱ्या दिवशी मात्र माझा नवरा माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, या अगोदरही माझी 2 लग्न झाली आहेत. त्यातली एक म्हातारी झाली होती आणि दुसरी तिचं काय झालं हे कोणालाच माहीत नाही. तशीच तुझी हालत होईल. आणि त्याने मला तयार होण्यासाठी सांगितलं आणि तिथून निघून गेला. त्या दिवसापासून रोज रात्री मी कोणाची ना कोणाची तरी नवरी होत होते आणि माझ्यावर ती माणसं जनावरासारखी तुटून पडत होती. मी आतल्या आत खूप खचून गेले होते. माझी आता जगण्याची उमेदच संपून गेली होती. एक दिवस माझ्या वाढदिवसानिमित्त मला माझ्या आईचा फोन आला आणि तिने मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माझ्या आईसोबत बोलल्यावर मला थोडं बरं वाटलं, पण मी तिला माझ्या त्रासाबद्दल सांगू शकत नव्हते, कारण माझी आई अगोदरच आजारी होती आणि माझ्या टेन्शनने ती अजून खचून गेली असती. एक दिवस मी खूप आजारी पडले होते. मला खूप थकवा जाणवत होता आणि कोरड्या उलट्याही होत होत्या. तेव्हा सासूने माझं चेकअप केलं. मला कळलं की मी प्रेग्नेंट आहे. मला खूप आनंद झाला होता. पण माझी सासू मला म्हणाली की तू आई झालीस तर आमचा इन्कम बंद होईल, त्यामुळे आजच जाऊन हे बाळ खाली करून यायचं. मी तिला खूप विनवण्या करू लागले की मला आई व्हायचं आहे. तेव्हा माझी सासू मला म्हणाली, हे बाळ कोणाचं आहे हे तरी तुला माहीत आहे का? मग ती मला दवाखान्यात घेऊन गेली. तिथे गेल्यानंतर मात्र मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला, कारण माझी आई दवाखान्यात आली होती आणि ती चक्क प्रेग्नेंट होती. मला तर बाबांनी असं सांगितलं होतं की आईला ब्लड कॅन्सर झाला आहे, मग हे कसं काय शक्य आहे? तेव्हा मी बाबांना म्हणाले की बाबा, तुम्ही माझ्याशी असं खोटं का बोललात? तेव्हा बाबा मला म्हणाले की तुझा बाप तर तुला माझ्या जीवावर सोडून गेला होता आणि त्याने जाताना तुझ्यासाठी मागे काहीच ठेवलं नाही. मला माझ्या मुलांचाही सांभाळ करायचा आहे, त्यामुळे मला तुला तिकडे पाठवावं लागलं. मी बाबांना म्हणाले की बाबा, म्हणजे तुम्हाला हे सगळं माहीत होतं तर तरी तुम्ही माझं त्याच्यासोबत लग्न लावून दिलं. तेव्हा बाबा म्हणाले की माझा नाईलाज होता. आता मी काहीच बोलू शकत नव्हते. मी आईला फक्त एवढंच म्हणाले की आई, जर तुला मुलगी झाली तर तिला तिथेच मारून टाक, कारण तिचेही माझ्यासारखे हाल व्हायला नकोत. आणि मी तिथून निघून माझ्या घरी निघाले.
घरी येताना मला रस्त्यात एक पोलिसांची गाडी दिसली. तेव्हा मला जाणवलं की मी हा त्रास सहन करत बसण्यापेक्षा यांच्याबद्दल तक्रार नोंदवली तर यातून माझी नक्कीच सुटका होईल. पण मला पोलिसांना काहीच सांगता येत नव्हतं, कारण माझ्यासोबत माझी सासू आणि माझा नवरा दोघेही होते. ते मला बाहेर एकटीला कुठेच सोडत नव्हते आणि माझ्याकडे फोनही नव्हता. आता मी फक्त संधीची वाट बघत होते आणि तो दिवसही आला. त्या दिवशी मी माझ्या रूममधून कशीबशी पळाले आणि थेट पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा पोलीस घरी आले आणि माझ्या नवऱ्याला आणि सासूला अटक केली. त्यांच्यासोबत मी माझ्या बाबांनाही अटक करण्यास सांगितलं, कारण या सगळ्याचा करता धरता तेच होते. त्या तिघांना शिक्षा तर झाली, पण तोपर्यंत माझं आयुष्य मात्र पूर्ण बर्बाद झालं होतं. माझ्या नवऱ्याने माझ्या जीवावर जी संपत्ती कमावली होती ती पूर्ण संपत्ती आता मला मिळाली होती. त्या दिवसापासून मी ठरवलं की माझ्यासारख्या अडचणीत सापडलेल्या मुलींना मदत करायची आणि त्या दलदलीतून बाहेर काढायचं.